नमस्कार शेतकरी मित्रांनो, Satish Ghungal Agritech या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. तुरीचे शेंडे खुळणीविषयी आपल्या शेतकऱ्यांमध्ये बराचसा संभ्रम आहे, कारण की बरेचसे शेतकरी तुरीचे शेंडे 2 वेळा 3 वेळा खुडतात आणि त्याचा आपल्याला फायदा होतो की नाही याविषयी आपल्याला शंका असायला असते. तर आज मी आपल्याला तुरीचे शेंडे केव्हा, कधी आणि कसं याविषयी थोडंसं माहिती सांगणार आहे. शेतकरी मित्रांनो बघा, आपण तुरीचे शेंडे हे जवळपास तूर आपली हे 45 दिवसाची झाल्यानंतर बरेचसे शेतकरी शेंडे खुडणी करतात आणि बरेचसे शेतकरी परत दुसरी शेंड्याची खुडणी हे 60 ते 65 दिवस यामध्ये अशा 2 गॅपामध्ये तुरीचे शेंडे खुडणी करतात. तर माझ्या मते असं मत आहे, तुम्ही जर आपण आधी हे जे व्हिडिओ पाहिले असाल तर दोन प्रकारचे आपल्याला ह्या तुरी दिसत असतात. तुरी जे तुरीचे पॅटर्न आहेत 10 फुटामध्ये दोन पॅटर्न आहेत आपले. एक आहे 4 तास पेरलेले 10 फुटांचे, 10 फुटाच्या दोन तुरीचं अंतर 10 फूट आणि त्यामध्ये 4 तास सोयाबीनचे पेरलेले आहे. आपण जे पाहत आहे यामध्ये आपल्याला दिसत असेल की हे तूर जे आहे आपल्याला सुटसुटीत दिसते, कारण की मोकळी आहे, अंतर आहे आणि विशेष म्हणजे या तुरीने खालूनच म्हणजे चांगल्या ब्रँचेस केलेले दिसत आहे. आणि आपण आता हा जो व्हिडिओ पाहता, हा जो व्हिडिओ पाहून राहिले हा दुसरा, या व्हिडिओमध्ये आपल्याला दिसत असेल तर यामध्ये तुरीला थोडंसं अंतर कमी आहे, पण 10 फुटावर तूर आहे आणि 5 तास हे सोयाबीनचे आहेत. तर या तुरीत आणि त्या आधी हा व्हिडिओ पाहिला यामध्ये दोन तुरीमध्ये फरक पहा आपल्याला दिसत असेल. माझं एक असं म्हणणं आहे की तुरीमध्ये जर आपण जेवढं स्पेसिंग म्हणजे जास्त अंतर जेवढं जास्त ठेवसाल आणि जेवढं जास्त अंतर आणि बीजवही हे कमी म्हणजे ताशी झाडांची संख्या हे कमी, जर आपण 1 फुटावर लागवड केलेली असेल आणि 10 फुटाचा जर डिस्टन्स असेल तर हे तूर आपल्याला खालून अशी ब्रँचेस करत चालते, म्हणजे अशी डेरा करत चालते, म्हणजे अशी चांगली फुटवे करत चालते. तर आपण हा एक नवीन हा मागील वर्षाची आपली तूर आहे, या तुरीला आपण पाहू शकाल. ही जी तूर आहे हे 10 फुटावर आहे आणि त्यात एकच कापसाचा आपण तास पेरलेला आहे. तर यामध्ये पहा आपण कुठल्याही प्रकारची खुडणी केलेली नाही आहे, काहीच नाही आहे. माझं असं मत आहे की आपण जर आपली जर तूर हे 40-45 दिवसात असेल किंवा जमिनीपासून फूट ते 1.5 फुटावर असेल तर आपल्याला एकच वेळ आपल्याला शेंडा खुडणी करणार आहे. आणि शेंडा खुडताना आपल्याला फक्त आणि फक्त मी सांगतो आपल्याला, हे तुरी झाड आहे, दाखव एक मिनिट. हे जे तूर आहे आपल्याला हिचं फक्त एवढे 4 ते 5 इंचापर्यंत आपल्याला हिचं शेंडा खुडणं आहे, असा 4-5 इंचाचा शेंडा खुडणे आहे.
किंवा आपलं जे एखादं आपलं ते यंत्र आहे, ते हे जे यंत्र पाहता आपण, या यंत्रानं जरी खुडली तरी 4 ते 5 इंच आपल्याला शेंडा खुडणी करायची आहे. आणि एकच वेळा तुरी शेंडा खुळा, कारण की जास्त तुरी शेंडे खुडून काही फायदा होत नाही. त्याला महत्त्वाचं आहे आपल्याला हे तूर आपली ब्रँचेस कशी करत चालेल याकडे आपल्याला लक्ष द्यावं लागेल. आता आपण जर 4 एकवरती सोयाबीन, आता हे तुम्ही पाहून राहिले, ह्यात हे 4 एकवर आहे, हे तूर तशीच दाटणार आहे, कारण की याचं जे अंतर आहे हे कमी आहे, 7.5 फुटाचं अंतर येते. तर यासाठी आपल्याला ह्या तुरीला आपल्याला सुरुवातपासूनच या तुरीला आपल्याला खाली दाबत, म्हणजे या तुरीची नुसती वाढ न होऊ देता आपल्याला याची शाखीय वाढ करायची आहे. तर आपल्याला यावर फवारण्या घ्यायच्या आहेत. बरं, एक साधा आणि सोपा आहे, त्या फवारण्या जर आपण फक्त आणि फक्त या तुरीला जर केलं तर आपल्याला चांगला फायदा मिळते आणि हे चांगल्या डांगा करत चालते. तर असं जर आपल्याला समजा आता या तुरी 4 एकवरती आपलं जर असेल तर आपल्याला याला लिओशिनचा फवारणी घेऊ शकतो आपण. लिओशिन घ्या, चमत्कार आहे, घरडा कंपनीचा आपण पाहू शकाल. किंवा म्हणजे हे दोनच औषधी किंवा एक गायत्री परफेक्ट आहे, अशा हे तिसरं एक, ह्या तीनपैकी एक औषध कोणतंही घ्या आणि फक्त आणि फक्त तुरीला फवारणी करा. म्हणजे आपल्या तुरीचा जो आहे हे खालून शाखीय वाढ करत चालेल, नुसती वाढत म्हणजे उभी न वाढता ती खालून म्हणजे डांगा करत चालेल आणि आपल्याला चांगल्या प्रकारची अशी तूर ही आपल्याला उत्पन्न देईल, म्हणजे उत्पादन देईल आणि त्यातून साहजिक आपल्याला चांगल्या प्रकारचा ॲव्हरेज लागेल, आपल्याला उत्पादन मिळेल. तर ह्या प्रकारचा आहे. अवास्तव शेंडे खुळणी हे करू नका, कारण की काहीही आपल्याला फायदा होत नाही, आपल्या तुरीचं नुकसान होईल. त्यासाठी आपल्याला फक्त आणि फक्त एकच वेळा शेंडी खुळणी करा. मी तर फक्त एकच वेळा शेंडीची खुळणी करतो आणि याही वेळेस आपल्याला एकच आहे. तर आता आपण जे हे जे आहे हे आता याची आणखी माहिती मी देणारच आहे आपल्याला पुढे. तर ही या प्रकारची माहिती आहे. जर आपल्या माहिती जर आवडली तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलवर जर आपण नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.